नमस्कार मित्रांनो, आज अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रविवार. आजही रात्रीला महाराष्ट्रातील अनेक जिन जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि काही ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार आजपासून तीन ते चार दिवस विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात विजाच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर आज रात्रीला अकरा फेब्रुवारी रोजी विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. तर विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यात जोरदार वादळी वारे आणि गारपिटीची शक्यता होईल असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मराठवाड्यामधल्या नांदेड, परभणी काही जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस राहील, तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर याशिवाय सोमवारीही याच जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे अशी संपूर्ण माहिती डॉक्टर कृष्णानंद होसाळीकर यांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.